चिखली पोलीस स्टेशन हद्दीमधील भीमशक्तीनगर परिसरामध्ये काही लोकांनी एका लोकांनी हातात पिस्टल घेऊन ट्रिपल सीट दुचाकीवर बसून एकाने व्हिडिओ काढला होता त्यांचा आणि तो व्हिडिओ त्यांनी इंस्टाग्रामवर पाठवलेला होता. तो आम्हाला माहिती प्राप्त झाल्याने सदरची कारवाई खंडणी विरोधी पथक पिंपरी चिंचवड यांनी केली आणि ती काय त्याबाबतची माहिती त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनला दिली असता आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्हा दाखल करून त्यातील एक आरोपी आहे तो अटक केलेला आहे, दुसरा आरोपी ज्युवेनाईल आहे आणि दोन आरोपी वॉन्टेड आहेत. त्यांचा शोध चालू आहे. लवकरात लवकर अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहोत. आमचं सर्वसामान्य जनतेला आव्हान आहे की अशा प्रकारचं गैरकृत्य त्यांच्याकडून होता कामा नये आणि जर का ते गैरकृत्य होणार असेल तर त्याच्यावर पोलीस प्रशासन कायदेशीर कारवाई करेल, कडक कारवाई करेल. आणि जर का कोणाला अशा प्रकारचे कोणी गैरकृत्य करताना दिसून आलं तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, म्हणजे त्यांच्यावर कडक कारवाई करता येईल.